हाय गाईज, एक सांगते तुम्हाला, जे मी चुकी केली ते तुम्ही चुकी करू नका. का संसाराचा उद्ध्वस्त झाला माझ्या एका चुकीमुळे. कारण की पोराचं लग्न करताना मी चौकशी केली नाही, ते त्यांच्या घरचे कसे आहे, काय आहे, वागणूक कशी आहे त्यांची. मी काही मागचं पुढचं ना बघता त्यांनी पोरीला फसवायला लावलं. माझ्या पोराला बघून अंधार डोळ्याखाली असं केलं आमच्या त्यांनी, इतकं फसवलं की माझं पोरगं त्या पोरीच्या पायात हे झालं. कारण ती पण त्याच्या मनातून प्रेम होतं का नाही मला नाही माहिती, पण तिनं डायरेक्ट घर घुसली. तिनं डायरेक्ट तिच्या आईनं आणून सोडलं माझ्या घरी आणि म्हणली तिला दिवस गेल्यात. म्हणली खोटं सांगितलं तिने, दिवस गेले, कुणाचं दुसऱ्याचं असेल मला नाही माहिती, पण आणून सोडलं. माझं पोरगं तिच्या मागं हे झालं ना, मला करून घ्यायची ती, आणि तिचं काय लगीन करून घेईना म्हणून आणून सोडली माझ्या घरात. तुम्हाला सांगते, इतकं परेशान केलं त्या पोरीने. दोन मुलं होजी तर राहिली बरं का, चांगलं इमानदारीनं राहिली, एखाद्यावर आळ नाही घ्यायचं. दोन मुलं होजी तर दोन मुली झाल्या तिला, चांगली राहिली ते. आणि कोरोनाच्या काळात जे दाखवायचा हिंगा तिनं इतका दाखवला ना की बास रे बास, तिच्या आईच्यावर दोन काकांना आगाऊ करायला लागली. तिला बापासारखा बी कळना, मुलासारखं बी कळना, असं त्यांनी तिनं जी ती केलेली सून होती ना, असं तिनं येड्यात काढायला लागलं माझ्या पोराला की बस माझ्या पोरगं बोलकं नाही जास्त, स्वभाव शांत स्वभाव आहे त्याचा. मग आता तुम्ही सांगा, जर बाहेर फिरायला गेलं तर तिची नजर दुसरीकडंच. आता नवरा किती बी केलं तर बघणार ना ते, तिची थोडं का होईना कळत, किती बी गरीब असलं माणूस कळतं का नाही स्वभाव कसं आहे. दोन लेकरं होजी ना चांगलं राहिली म्हणून विश्वास ठेवलं तर तिनं वेगळं वातावरण दिसायल्यावर जरा लक्ष ठेवतंच की माणूस. आता नवऱ्याच ठेवला, आता समजा हाटलात बसलं, तिचं लक्ष दुसरीकडंच, कोण बघते आपला नवरा आपल्यासोबत आहे असं तिला भान नाही राहायचं. वाकडं वागल्यामुळं माझ्या डोक्यात पोराच्या माझ्या डोक्यात विनत गेलं ते. इतकं कसं काय वाईट होऊ शकते, मला प्रेम करते तिनं, माझ्याशिवाय दुसऱ्याला कशी काय करू शकते, असं त्याच्या डोक्यावर परिणाम व्हायला लागला. आणि कोरोनाच्या काळात झालेली गोष्ट आहे बरं का. कोरोनाच्या काळात जे माझ्या पोराच्या डोक्याला मानसिक ताणतणाव व्हायला लागलं की ते बधीर व्हायला लागलं डोकं त्याचं, काय पण बडबडायला लागला. अचानक तिनं माहेरला गेली, म्हणजे माहेरला तर जाणंच होतं, सारखंच माहेरला जायचं, काय सण असू द्या काय नसू द्या, पण एखादी आई म्हणते बाबा तुझा संसार आहे, तू जा तुझ्या घरी, सारखं सारखं इकडं काय लगेच फोन करून बोलवणार तिने, पण सारखं जायचं, सारखं पोरांना घे इकडं ते, नांदण्यावर ध्यानच नाही. नांद आता मी काय स्वभाव येत का माझा असा आगाव नाही की तिला भांडणं करीन मी, ते डॉयलाग कसं आहे म्हणते ते ते आता नवीन गाजलं आहे बघा, काय नाही केलं गेली बाई पळून, काय नाही केलं गेली बाई पळून, असं काय नाही केलं गेली बाई पळून, अशी तरा होती तिची. काही नाही बोलता जायची निघून ती, परत यायची पण निघून जायची. आता त्या बाईची तर सून जाती पळून, पण येऊन नांदती तरी, पण हिनं नांदणं सोडून दुसऱ्याला घेऊन गेली ती. गेली ती गेली तिकडं पोराला दुसरं मुलं लेकरं काढायला लागली. माझ्या पोराच्या संसारात इतकं तिनं ढवळाढवळ इतकं वाटोळं केलं तिने ना, धड माझं पोरगं जगू शकत नाही ना धड मरू शकत नाही. आणि एक पोरीला पण घेऊन गेले अजून तो का जायचं यायचं असं तिचं नांदण्यावर मनचित नाही. पण तिच्या आईनं पण कधी म्हणली नाही की बाबा तुझा संसार आहे, दोन पोरं आहे, एखाद्याच्या लेकराचं वाटोळं ती तळतळ एक दिवस आल्याशिवाय राहणार नाही, माफ होणार नाही कधीच. माझा आत्मा मनातून आत्मा बोलतोय, चरचर करतोय, ती आत्मा माझा बडवल्याशिवाय तिला राहणार नाही. एखाद्याचं घराचं उद्ध्वस्त करून गेली. माझा एकुलता एक मुलगा, कारण त्याचं डोकं तवापासून त्याच्या मागं इबिरी आहे, 5 वर्ष झालं, तर आजपर्यंत त्याला काही ना काही गाडी चालवायला लागलं त्याचं ध्यान बसत नाही. 3दा पडला गाडीवरून तो. त्या बारक्या पोरीचा इतका जीव त्याच्यावर, तिला ती घेऊन गेली अचानक असं येऊन घेऊन गेली त्याला, त्या पोरीला घेऊन गेली. तर त्या पोरीचा जीव त्याचा गुंतलेला सारखं त्याच्यावर तिच्यावर लक्ष, त्या पोरीवर त्यांची वागणूक तशी. एकही त्यांच्या खानदानीत असं की नवऱ्यापाशी नांदलेलं नाही. ती नंतरून कळलं, मी चुकी झाली माझी, मी त्यांचं घरदार काय बघितलं नाही, पोराच्या पायात मी पोरगं खुश तर आपण खुश म्हणून मी काय लक्ष दिलं नाही. जाऊ जा केली तर केली, पण आणून सोडली तर मी स्वतः तिचं आळंदीला जाऊन लग्न करून दिलं त्यांचं, स्वतः खर्चा करून लग्न लावून दिलं दोघांचं. राहिले 2 मुलं होती तर त्यांनी. आणि मग पुन्हा नंतरून तिने हिंगा दाखवायचा ती दाखवली, ती घरचं चालीवरती चाल गेलीच तिची. आणि माझ्या पोराच्या जीवनात असं वादळ आलं वाऱ्यासारखं की वय नसताना पण लग्न केलं, आमची चुकी झाली, त्याच्या मागचं पुढचं बघितलं नाही. आणि त्या बाईनं असं धोका दिली की फार असं आता पोरीला फोन करायला गेलं तर मला दुसऱ्याचं लेकरू दाखवायला लागली आणि मग ती ह्याचं आहे त्याचं आहे दुसऱ्याचं सांगायला लागली मला. मला कळत नाही का, मी इडी आहे का, त्या एवढं मी काय कानानं भाकर खाते का, एवढं माझ्या पोराला बघून कसं वाटत असेल. आणि व्हिडिओ टाकते, त्या इष्टावर टाकते, त्या नावं बदलते, त्या आडनाव बदलते, त्या एखाद्या जहर खाऊन मरावं का काय असं केलं त्याने. इतक्या निर्लज नालायक आणि इतक्या वेशा व्यवसाय करणाऱ्या बाया अशा जगात कुठं नसतेल्या. तडपून तडपून मरावं लागेल. माझ्या लेकाचं वाटोळं केले त्यांनी, बरबाद केले. एक आत्मा चर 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 करतोय माझा, माझ्या लेकाचं दुखणं बघून. आज माझ्या लेकाला कोणत्या गोष्टीचं सुख आहे? लग्न केलं 3 वर्ष 4 वर्षात 2 लेकरं झाली त्याला.
नाही धड बायकोचं सुख आहे ना धड कशाचं समाधान आहे. सारखं आजारात टेन्शन, मानसिक आजार, तणाव, त्या गोष्टीत माझं पोरगं झिजून झिजून झुरून चाललंय. आज रोजी त्यानं दवाखान्यातच गेलं, सारखं गोळ्या, सारखं दवा, सारखं गोळ्या, सारखं दवा. माझ्या पोराला इतकं तरी त्यांनी ना दुःखात पाडलंय. नावसुद्धा घ्यायची इच्छा होत नाही, पण त्या पोरीसाठी मी फोन करते तर त्यांचं रूप दुसरंच बघायला भेटतं. इतक्या नालायक बायका कुठं सुद्धा बघितल्या नाही त्या. आता तर मी नाव नाही घेतलं, पुढच्या तर व्हिडिओमध्ये मी नाव घ्यायला कमी करणार नाही. त्या पोरीला सोडचिठ्ठी हो का दुसरी पण करून घ्यायला येत नाही, सोडचिठ्ठी पण देणं नाही. फरार निघून कुठं बाबासाला घेऊन कोण्या बाबाला घेऊन जातात काय माहीत. दोनदा पोलीस कंप्लीट केली आम्ही, पण तिचा काय तपास नाही ना. आता कुठून आली, त्या दिवशी फोन केला, घरी होती. आता पोलिसाला सांगते त्या त्यांच्या घरूनच पळून कशी काय जाते, आमच्याकडे नाही आली. आता त्या दिवशी घरी होती तिच्या. आता ते पोलिसाला माहिती पडते का सांगा बरं, तिनं कुठं आहे काय आहे? ते विचारतात आम्हाला, कुठं आली का ती, गेली का असं विचारतात. त्या दिवशी रेकॉर्डिंग करून दाखवले पोलिसाला, तेव्हा खरं वाटलं त्यांना की आहे त्यांच्या घरी, त्यांची चुकी आहे म्हणून. तर असं त्यांनी बदनाम केले आम्हाला. स्वतः चुकी करत्यात, दुसऱ्याला जगू देत नाहीत. अशा माणसाला या जिंदगीत जीवनात जगण्याचा काही एक अधिकार नाही. माझ्या पोराचा तळतळ त्यांनी इतका आत्मा बडवण आणि त्यांचं पण तसंच दिवस घेऊ दे. मी एक आईचा श्राप आहे, एकदम श्राप आहे. आज किती दिवस मजा करेन. आत्ता पोरगी माझी तिची 9 वर्षाची पोरगी, अजून 2-3 वर्षांनी ती आता मोठी होईल. त्यांना कळायला लागल्यावर त्यांनी काय करतील बघू ते. तिचा कसा बदला घ्यायला लावते ना ते मग पुढचं बघा. तिला आता समजत नाही, माज आहे आता सध्या तिच्या आत चरबी आहे. तिला कोण कुठं कोण कुठं त्याचा फरक कळना गेले. आजच्या बाद असं की माझ्या लेकाला येड लावून ठेवलं. समोर माझ्या पोराच्या माणसाला बोलायचं, माझा भाऊ आहे, माझा हे आहे म्हणून सांगायचं. असं इतकं खोटं बोलणं आणि इतकं हे करणं आणि तिची दिखावा करतात की आम्ही असं करतो आणि तसं करतो. असल्याची जिंदगी काय, कुणाकुण 10-20 रुपये घेतलं खायापुरतं झोपलं त्याच्या संग, 10-20 रुपये संग झोपणाऱ्या बाया आहेत त्या. त्यांचं कुठं भरोसा आहे. माझ्या लेकाला वाटोळ केलं रांडा बोडकावानी. माझं सत्यानाश होऊ दे, पाचची बोट असं सराप देते मी तळतळून. माझ्या लेकाचं वाटोळ केलं ते, जीवनाचं आयुष्याचं वाटोळ केले त्यांनी. आणि मला दाखवते त्या दुसऱ्याची लेकरं, दुसऱ्या संग जाऊन काढलेले लेकरं मला दाखवायला त्या. आणि विचारलं तर मग त्या दुसऱ्याचं लेकरू आहे म्हणून सांगते त्या. किती पाप फेडचाल, नरकात जाचाल, नरकात सुद्धा जागा भेटणार नाही असं. इतकं तर तुमच्या संग 32 माझ्या दातातले 32 दात, एक दात तर तुम्हाला लागल्याशिवाय राहणारच नाही. माझा आत्मा आतून बोलतोय, आतून. लक्षात ठेव, याद राख. माझा आज दिवस खराब आहे, उद्या तिला ती दिवस आल्याशिवाय राहणार नाही.
सांगून ठेवते यूट्यूब फॅमिली, असं असं छळ केलेला आहे म्हणून माझ्या पोराला मानसिक त्रास झालेला आहे. माझं पोरगं एक शब्दानं काडीनं दुखत नव्हतं. माझ्या पोराला कसली व्यसन नाही, तंबाखूची व्यसन नाही, दारूची व्यसन नाही, का आईला का मायला शिवी येत नाही. इतका शांत स्वभाव असताना सुद्धा त्यांनी माझ्या पोराचा गैरफायदा करून घेतलेला आहे. त्यांनी नांदायचं नव्हतं, पोरं काढायचंच नाही, प्रेमात पाडायचंच नाही, कशाला एखाद्याच्या नादाला लावायचं. ह्यांचं असली चाल मला नंतरून कळली लग्न झाल्याच्या नंतर. तिच्या घरात बी तेच आहे सगळं वातावरण. त्यांना काहीच कळत नाही, मुलासारखं बापाला आणि बापासारखं मुलाला त्यांच्या घरात चालतंय ते सगळं. पण ते हिथं आल्यावर बंदी झालं त्यांना ते वागणुकीचं. तर तिनं दोन लेकरं होती तर चांगलं राहिली आणि नंतर बघा तिनं जे काय करायचं ती केलं आहे. तर प्लीज तुम्हाला सांगणं आहे, माझी जी चुकी झाली मागं पुढं बघून तुम्ही पाऊल उचला. त्या घरचे किती बी प्रेम करू द्या, काय असू द्या, पण ती कशी आहे तिच्या घरचं तुम्ही खानदान बघा, मगच लग्न करा तुम्ही. असं मी अनुभवलं आहे, तसं तुम्ही नीट बघून करा. बाय, एवढं सांगून मी बंद करते. लय जीवाला याप झाला म्हणजे चरुण आत्मा, डोळ्यात पाणी येते झोपलं तरी रात्री 2-2 वाजेला झोप येत नाही. का म्हणते मी ह्या कारणानं झोप येत नाही. माझं पोरगं दुःखात तर मला झोप कशी येईल. त्या दिवशी दवाखान्यात जाऊन मी गोळ्या आणल्यात, गोळ्या आणल्यात तर ते धडधड छातीमध्ये घाबरल्यासारखं दचकून उठणं हे सगळं माझ्यासारखं सोबतसुद्धा व्हायला लागलं. म्हणून मी दवाखान्यात जाऊन गोळ्या घेऊन आल्यात. आता जरा थोडंसं समाधान वाटते. तर माझ्या पोराला पण ते तसंच होते, असं ह्याच्यासारखं येड लागल्याने आता ते पूर्णपणे काय डोक्यातून त्याच्यात जात नाही. तर ही कारणीभूत आहे त्या की व्हिडिओ टाकतात परत अजून असं असं आम्ही दिखावा देते, त्या नाव दुसरं लावून जॉईंट करून दुसरं आडनाव लावते त्या. मग माझ्या पोराला अजून टेन्शन द्यायच्या कामात आहे, कामाचे काम करायला लागले त्यांनी. हे असं चाललं आहे त्यांचं. तरी तुम्हाला सुधरवायला सांगते की तुम्ही नीट मागचं पुढचं विचार करून बघून पोराचं लग्न करा. माझ्या पोराच्या आयुष्यात जे घडलं आहे ते कुणाच्या घडावं नाही, एवढं मला सांगणं होतं. बाय.